साईराम मंडळी, साईराम साईराम.
साईराम साईराम.
बोल जगद्गुरु तुकाराम महाराज की बोल साईनाथ महाराज की साई बाबा की
जय. जय. जय.
जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, जावस वाटलं हो मला जावस वाटलं हो. येऊन स्वप्नात माझ्या कानात बाबांनी ये म्हटलं.
तर साईराम भावांनो, आजची शुभ सकाळ. पालखी घेऊन मी चालत आहे आणि खूपच अतिशय आनंद वाटतोय. बाबांची पालखी माझ्या खांद्यावर आहे. आणि साईराम की भाऊ लहान पोरांना चिप्स वाटतंय. हा रस्ता हा रस्ता खूप त्रास देतो साई भक्तांना. आणि हा रस्ता तुम्ही बघू शकता, पूर्ण धूळ माती उडते. भाऊनी पूर्ण गमछा घालून घेतला तोंडाला आणि आपण तर बिना चप्पलचे आहेत, थोडा त्रास होतोय, पण बाबा आहेत सोबत. ओम साईराम. साईराम. हे बघा काय चालू आहे बघा, हे बघा हे काय पिताय बघा, हे बघा चेहरा.
हे आमचं झिरा सोडा.
तर साईराम बाबांनो, आपण आपल्या नाश्त्याच्या होल्डवर पोहोचलोय. सकाळचा नाश्ता, सकाळचा नाश्ता, सकाळचा नाश्ता आपण पोहोचलेलो आहे. आमच्या पालखीचे अध्यक्ष, हा पालखीचे अध्यक्ष साईराम. चला आपण बाबांना भेटूया. इकडे बाबा आहेत. साईराम मित्रांनो, आपल्या सकाळचा नाश्ता आता झालेला आहे. मिसळपाव आपण खाल्लेली आहे आणि आता आपण चाललो आहे दुपारच्या होल्डवर. दुपारचा होल्ड इकडनं पंधरा किलोमीटर लांब आहे. तिकडे जाऊन दुपारचं जेवण आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. ओम साईराम. मंडळी साईराम, शिर्डी फक्त शंभर किलोमीटर राहिलेली आहे, सिन्नर चाळीस. आज रात्रीचा होल्ड पांढुर्ली. तर खूप आनंद वाटतो बाबाशी भेटण्यासाठी. फक्त शंभर किलोमीटर बाकी आहेत. चला तर मग जाऊया बाबाच्या भेटीला. ओम साईराम. आम्हाला या ठिकाणी पांढुर्ली गावच्या आधी मास्कचं झाड भेटले. मास्क लॉकडाऊनमध्ये जे मास्क लागलेले होते ते इकडे लागले सगळे. ज्या कोणाला मास्क हवे असतील ते इकडे संपर्क साधा. ओम साईराम. चला साईराम, साईराम विकी बाय. हे बघा साईराम, तिकडनं आवाज आला. हा बघा गाय, या गायचा आवाज आला साईराम. तर साईराम मंडळी, आपण आपल्या दुपारच्या जेवणाच्या होल्डवर पोचलेलो आहे आणि या ठिकाणी सगळे साईराम. सागरभाऊ बघा उघड्या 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 जेवण करायला चालले.
तर साईराम भावांनो, या ठिकाणी आपलं दुपारचं जेवण झालेलं आहे. पाठचा जो होल्ड होता तिकडे आपलं दुपारचं जेवण झालं आहे. आता आपण थेट चाललो आहे पांढुर्ली गावाला. पांढुर्ली गावाला आज रात्रीचा मुक्काम आहे आणि माझ्यासोबत राहुल भाऊ. राहुल भाऊ साईराम.
साईराम.
भाऊ साईराम.
साईराम.
विकी भाऊ साईराम. चला भेटू मंडळी. ओम साईराम. तर या ठिकाणी आजचा जो रात्रीचा मुक्काम आहे आपण तिकडे पोहोचलेलो आहे पांढुर्ली गावामध्ये. आणि उद्या सकाळी जे आहे ते पांगरी गावात आपण चालणार आहोत. आणि संध्याकाळी सहा वाजल्यापासून पाऊस चालू झाला, आम्ही पूर्णपणे भिजलेलो आहे. पण बाबांची कृपा अशी झाली आहे की आम्हाला ना थंडी वाजले ना ताप वाजला. पाऊस बघू शकता तुम्ही, पाऊस किती. गणेश बाबा साईराम.
साईराम साईराम.
मामा साईराम.
साईराम साईराम.
पाऊस बघू शकता तुम्ही, रोडवर पूर्णपणे पाऊस चालू आहे. आणि आमचे भाऊ भिजलेत, भाऊ पण भिजले. भाऊ कसं वाटतंय?
लय थंडी वाटते मला.
चला साईराम करा मंडळीला, बोला लाईक शेअर करायला.
साईराम साईराम.
लाईक करा मित्रांनो, हा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. भेटू उद्या सकाळी. ओम साईराम.